नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये आता ही रमा खूप टोकाचं पाऊल उचलणार आहे. तर प्रेक्षकांनो, रमाचं संपूर्ण कुटुंब बेघर झाल्यानंतर अक्षय त्यांना स्वतःच्या घरात घेऊन येतो, परंतु या घरामध्ये रमासोबतच त्यांच्या कुटुंबाचा सतत अपमान होत असतो. रेवा तर अपमान करतेच, परंतु या शशिकांतने त्यांच्या तोंडावर त्यांना घरातून बाहेर जाण्यासाठी सांगितलं आहे, ते सुद्धा रमासोबत. आणि यावेळेस तो खूप अपमान करतो. इतकंच नाही तर आई आजी आल्यानंतर सुद्धा या रमाचा कुटुंबाचा खूपच अपमान करतात. हा अपमान रमाच्या कुटुंबाला सहन होत नाही, परंतु त्यांना काहीच बोलता येत नाही. पण रमाची मात्र आता सहनशक्ती संपलेली आहे, त्यामुळे आता ती नवीन भाड्याचं घर शोधते आणि ते भेटतं सुद्धा. आणि दुसऱ्या दिवशी रमा संपूर्ण कुटुंबाला घेऊन घराबाहेर पडते. अक्षय तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता ती कोणाचंच ऐकणार नाही आणि घरातून बाहेर पडल्यानंतर आता ती यापुढे कोणाचाही अपमान आणि कोणाचेही टोमणे सहन करणार नाही असं तिने प्रण केलेलं आहे. आता यापुढची लढाई मी एकटीच लढणार आणि जिंकून दाखवणार असं ती ठामपणे सांगताना आपल्याला दिसते. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये काय घडतंय.